उधाणाचा जोर वाढल्यानं तळाशील किनाऱ्याला फटका बसलाय. बंधारा नसलेल्या भागात मोठ्या प्रमाणात धूप होते. समुद्राच्या पाण्याचा तळाशील किनाऱ्याला तडाखा बसतोय. समुद्राच्या पाण्यानं मोठ्या प्रमाणात धूप झाली आहे. बंधारा नसलेल्या भागात खाडी आणि सागर किनारा यांच्यातील अंतर काही मीटरच राहिलं असल्यानं तळाशीलवासियांचं जीवन भीतीदायक बनलंय. आज आलेल्या उधाणाच्या भरतीत सुमारे 10 मीटर रुंदीचे किनाऱ्याचं क्षेत्र समुद्रानं एका दिवसात गिळंकृत केलंय. हे उधाण आणखीन 3 दिवस टिकणार असल्यानं धोका वाढलाय. वारंवार बंधाऱ्याची मागणी करूनही लोकप्रतिनिधी, अधिकारी दुर्लक्ष करत असल्यानं ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. पाहणी करण्यासाठी आलेल्या पतन विभागाच्या सहाय्यक अभियंता समाधान जाधव यांना ग्रामस्थांनी आक्रमक होत रोखून धरलं होतं. जोपर्यंत उपाययोजना होत नाही तोपर्यंत जाऊ देणार नसल्याचा पवित्रा ग्रामस्थांनी घेतला होता.
मध्ये जवळजवळ 20-20 फूट भाग वाहून गेला याचा. मग तो जर तुम्ही लगेच तात्काळ त्याची हे घेतली असती आणि 5 दिवसात जर 20 फूट गेला तर पुढच्या आता येणारं उधाण आहे आणि ते रस्ता आणि समुद्र याचं अंतर फक्त 10 फूट आहे. तुम्ही मग टेप लावा, फक्त 10 फूट आहे. मग पुढच्या 4-5 दिवसात जो समुद्र रस्ता वाहून गेला तर रस्त्यानंतर खालचं म्हणजे समुद्र आणि खाडीचं अंतर जवळजवळ 90 ते 100 फूट जीव झालं, तेवढंच अंतर आहे. तुम्ही टेप लावा, माप लावा आणि तुमच्या तात्काळ या ठिकाणी उपाययोजना काय करता येईल याबाबत ग्रामस्थांना हे घ्या. कारण कसं होतंय, तुम्ही जाणार, रिपोर्ट करणार, ह्याच्यात जर 8-10 दिवस किंवा 15 दिवस आहे बघा, हे बघा.